मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आनंद सर्वांनाच हवा आहे. सुखी समाधानाचे जीवन हे सर्वांनाच हवे आहे. जीवनामध्ये आनंद हवा तर हे जीवनाचे पहिले उद्देश आहेच, महत्त्वाचे उद्देश आहे. आपण जेव्हाही कुठली क्रिया करतो तर ती क्रिया यासाठी करतो की त्यातून आपल्याला आनंद मिळावा. मग असा हा आनंद जास्तीत जास्त मिळण्यासाठी काय करावे हा सुद्धा प्रश्न बरेचदा आपल्या मनामध्ये निर्माण होतो. मित्रांनो, आनंद दुसऱ्यांना द्यायचा आहे आणि सर्वप्रथम स्वतःला सुद्धा आनंदित व्हायचे आहे. मग सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण एक करू शकतो. मित्रांनो, आपल्यात आनंद स्वतः प्रथम निर्माण करणं आणि जोही आनंद आपल्याला लक्षात आलेला आहे की या गोष्टीमुळे मी आनंदित राहतो आहे, तर सर्वप्रथम आपण आपल्या मनामध्ये विचार बनवणं शिकलो पाहिजे की मला दुसऱ्यांना पण आनंदित करायचं आहे. जेव्हाही आपल्याला वाटेल की आपल्याला दुसऱ्यांना आनंदित करायचं आहे किंवा दुसऱ्यांना आनंद वाटायचा आहे, मग आपण प्रयत्न करत राहू, दुसऱ्यांना आनंद देत राहू आणि जेव्हाही जास्तीत जास्त पद्धतीने हा आनंद दुसऱ्यांमध्ये पसरवत राहू, दुसऱ्यांना देत राहू, तेवढाच आपल्यामधील सुद्धा आनंद वाढेल. मित्रांनो, जेव्हाही आपण एक गोष्ट आपल्यामधील दुसऱ्यांना द्यायला लागतो तर ती कमी होत नाही. जशी ज्ञानाची पण गोष्ट आहे की ज्ञान जसं वाटत राहिलो, प्रवाहित करत राहिलो तर ज्ञान हे वाढत जाते. पण ते संकुचित ठेवले किंवा आपल्याजवळच ठेवले तर ते कुजू शकते किंवा त्याचा उपयोग न झाल्याने, त्याचा वापर न झाल्याने त्यात वाढ होणार नाही. म्हणून मित्रांनो, आनंदसुद्धा वाटत राहा, ज्यामुळे आनंद आपलाही खूप वाढेल. मित्रांनो, प्रयोग करून बघा, निश्चितच आनंद वाटण्याने आपला सुद्धा आनंद खूप वाढेल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.